नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी पाससाठी आणखी एक सरळ सेवा भरती निघालेली आहे आणि यामध्ये शिपाई, हमाल, चपराशी, कक्षसेवक, आया यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, एकूण किती जागेसाठी निघालेली आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर काल जी एम सी मुंबईमध्ये गट या पदांची भरती निघालेली होती दोनशे दहा जागेसाठी. तर या जाहिरातीचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही तो चेक करू शकता. तर आता आणखी एक जी एम सी मार्फत भरती निघालेली आहे. ही भरती वैद्यकीय शिक्षण व संस्थान पुणे या ठिकाणी निघालेली आहे. तर बघा यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी केव्हापासून भरावा लागेल. तर
तर बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व संशोधन पुणे या ठिकाणी भरती निघालेली आहे. यामध्ये बघा पदांची नावं: गॅस प्लांट ऑपरेटर एक जागा, भंडार सेवक एक, प्रयोगशाळा परिचर एक, दवाखाना सेवक चार, संदेशवाहक दोन, बटलर दोन, माळी चार, प्रयोगशाळा सेवक आठ, स्वयंपाकी सेवक आठ, नाभिक आठ, सहाय्यक स्वयंपाकी नऊ, हमाल तेरा, रुग्णपटवाहक दहा, क्षयकिरण सेवक पंधरा, शिपाई दोन, पहारेकरी तेवीस, चतुर्थ श्रेणी सेवक छत्तीस, आया अडोतीस आणि कक्षसेवक एकशे अडुसष्ट. टोटल तीनशे चोपन्न जागेसाठी भरती होणार. लक्षात ठेवा मित्रांनो, ही गट डची पोस्ट आहे, याची पात्रता फक्त दहावी पास मागतात आणि महत्त्वाचं या ठिकाणी पगार तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे प्रत्येक पदाला मिळणार आहे. ठीक आहे. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तो पंधरा ऑगस्ट. लक्षात ठेवायचं, पंधरा ऑगस्ट म्हणजे उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकतीस ऑगस्ट. एकतीस ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. एकतीस ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तसेच बघा, परीक्षेचा दिनांक व कालावधी ही जी वेबसाईट दिलेली आहे, वेबसाईट लक्षात ठेवायची. या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती उपलब्ध केल्या जाईल. तर संपूर्ण माहिती आज संध्याकाळी किंवा उद्या बारा वाजेपर्यंत आपल्यापर्यंत येऊन जाईल. संपूर्ण माहिती आल्याबरोबर त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. त्यामध्ये याचा सिलेबस काय राहणार आहे, याची वयोमर्यादा काय राहणार आहे, याची पात्रता काय राहणार आहे आणि एक्झाम शुल्क किती राहणार आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे.
तर मित्रांनो, यासाठी पात्रता आहे दहावी पास असेल आणि वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्षे अधिक. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये असणार आहे. ठीक आहे. संपूर्ण जाहिरात आली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दहावी पास विद्यार्थ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.